पुण्याच्या विविध भागात स्थायिक झालेल्या पोलादपूर तालुक्यातील मूळ रहिवाशी एकत्र यावेत या उद्देशाने पोलादपूर तालुका रहिवाशी संघातर्फे रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी सत्कार स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी पत्रकार परिषदेत अध्यक्ष किसनजी भोसले कार्य अध्यक्ष अरविंद चव्हाण उपाध्यक्ष सुनील कदम राजेंद्र मोरे सचिन पार्टे ज्ञानेश्वर साळुंके डॉक्टर खरोशे शंकर खरोशे लहू उत्तेकर राजू कदम ॲडव्होकेट पांडुरंग जगदाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार मी किशन भोसले अध्यक्ष पोलादपूर तालुका संघ पुणे शहर आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आमच्या संघटनेच्या वतीने येत्या रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते आठ स्थळ हॉटेल सेंट्रल पार्क आपटेल रोड डेकन जिमखाना पुणे येथे आमच्या पो यांचा पुणे शहरामध्ये वास्तव्यत असणाऱ्या कोकणवासियांचा स्नेहमेळावा हळदी कुंकू समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यानिमित्ताने आमच्या पोलादपूर तालुक्यातील पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणारी सर्व बांधव समाज आणि महिला भगिनी एका ठिकाणी याव्यात जेणेकरून आज आमची मुलं बऱ्याचपैकी शिकलेली आहे आज मुलांचे जर विवाह जमवायचे झाले तर शैक्षणिकदृष्ट्या मुली जास्त शिकलेल्या आहेत मुलं कमी शिकलेली आहेत म्हणून आम्हाला अडचणी येतात आणि अशा वेळी जेव्हा आम्ही एका ठिकाणी येत असतो तेव्हा आम्ही सर्व नात्या मंडळी आहोत आणि नात्या गोत्यातली मंडळी असतात तेव्हा आमच्या महिला बांधव किंवा पुरुष मंडळी विचारत असतात की माझी मुलगी एम बी ए झालेली आहे माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे अशा वेळी त्यांची एकमेकांचे भेटी होतात आणि त्यातून कुठेतरी नाती जुळली जातात अशा अनुषंगानेच हा कार्यक्रम घेण्याचं कारण म्हणजेच की वर्षभरातून एकदा सर्व समाजबांधव एका ठिकाणी यावेत एकामेकांच्या भेटी व्हाव्यात विचार विनिमयाच्या माध्यमातून कुठेतरी मार्ग सुटकावा आणि आज आम्हाला सांगायला आनंद वाटतो आहे आमच्या तालुक्यातील पुणे शहरामध्ये महिला अतिशय उत्कृष्ट प्रगती होती आहे आणि त्या एका ठिकाणी भेटल्यानंतर काही उद्योजिका झालेत काही आपापल्या पद्धतीने उद्योग व्यवसाय चालवतात मुलांची ट्यूशन घेतात असे काही माहिती होते जी माहिती याच्याकडून त्याच्याकडे पोचली जाते त्यांच्याकडून त्याच्याबरोबर जेणेकरून एकमेकाला त्याचा फायदा कसा होईल हा उद्देश आहे त्याच्या हा सत्कार समारंभ आमच्या कोल्हापूर तालुक्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रवीण दळेकर यांच्या हस्ते करणार आहोत तर सत्कार कोणाचा करणार आहोत तर आपल्या भारताचे राज्यमंत्री आदरणीय पुरेधरांना मोहळ हो त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले आणि आपल्या पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय माधुरीताई मिसाळ ज्या राज्यमंत्री झालेले आणि त्यानंतर एक आमच्या तालुक्याचे उद्योजक आहेत जे सातत्याने गोरगरिबांच्या मागे उभे असतात आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे ते संतोषजी मेडेकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो आहे की आम्ही एक असा उपक्रम गेले पाच वर्षे राबवतो आहे की ज्या गंगा भागीरती महिला आहेत जेणेकरून ज्यांचे पती केलेले त्यांना आम्ही प्रथम स्टेजवर पाच महिलांना बोलवतो आणि त्यांना पहिला वाहन देतो आणि त्यानंतर त्या हाजी जीव कुंकू समारंभ आम्ही करतो त्या महिलांना असं वाटू नये की आम्ही या कार्यक्रमाला आलो आहे आणि आम्ही आमच्या नसीबाने आमच्या मंत्रा पडले त्याच्याबद्दल त्यांना वाईट वाटू नये म्हणून त्या ज्या गंगाभागीर ते महिला आहेत त्यांना आम्ही पहिलं वाण देतो आणि नंतर कार्यक्रमाची सुरुवात करतो